36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समुद्रपूर तालुक्यामध्ये साखरबाहुली अदलाबाद येथे दिनांक 26 ऑक्टोबर 2025ला सकाळच्या सुमारास मृतक महेश देविदास बोंबले यांची आई स्वयंपाक करत असताना आणि महेश बाजूला बसून असता अचानक गवऱ्या जातीचा साप अचानक त्यांना दंश केला. मात्र महेश हा मोठ्याने जोराजोराने ओरडून सांगायला लागला की मला साप चावला. तसेच तात्काळ त्याला गिरड ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आणि तिथे सापावर इलाज होणारे वॅक्सिन उपलब्ध नसल्या कारणामुळे त्याला सेवाग्राम रुग्णालयामध्ये रेफर करण्यात आल्यास दवाखान्यात पोहोचताच महेश याने अखेरचा श्वास घेतलाय. गावामध्ये अशा दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. महेश आणि त्याचा मोठा भाऊ आणि आई हे मामाकडे राहत असून घरची परिस्थिती खूप हलाख्याची होती. तरी शासनाकडून काही मदत मिळावी अशी अपेक्षा आता गावकरी व्यक्त करत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.